पक्ष्यांची कविता. किर झालं ग अंधार बाई पक्षी झाडावर. किर झालं ग अंधार बाई पक्षी झाडावर. वाऱ्याच्या झुळकेने कसे झोपले ग गार. पक्षासाठी तारे चमकले वर. दोन पायांनी ग फांदी धरली ग वर. किर झालं ग अंधार पक्षी झाडावर. वाऱ्याच्या झुळकेने कसे झोपले ग गार. कस फुटल तांबड कोंबड्याने दिली बांग. झाडावर पक्ष्यांची झाली ग किलबिल. पंख सावरून उतरले खाल. झाडावर पक्ष्यांची झाली किलबिल. किर झालं ग अंधार पक्षी झाडावर. वाऱ्याच्या झुळकेने कसे झोपले ग गार. पोटासाठी दिवसभर दिवसभर वन वन चोचीत साचवले बाई ग अन्न. पिल्यांना दिलं ग पक्ष्यांनी जीवदान. पंख पांघरून झोपले ग छान. किर झालं अंधार पक्षी झाडावर. वाऱ्याच्या झुळकेने कसे झोपले ग गार. चिमणी ग बाई फिरते इकडे तिकडे. तुझ्या ग पिल्यांना कशी ओळखते गडे. चिमणी ग बाई पावसात ग भिजली. पंख सावरून बाई खोप्यात शिरली. पंख सावरून बाई खोप्यात शिरली. किर झालं ग अंधार पक्षी झाडावर.
वाऱ्याच्या झुळकेने कसे झोपले ग गार, वाऱ्याच्या झुळकेने कसे झोपले ग गार. पक्ष्यांची कविता. माझ्या कविताला सबस्क्राईब करा, कायम करा, लाईक करा.